डॅडी, मी कशी दिसते? डॅडी, तो व्हिडिओ बनवून आले, घाम आलाय मला. आता चेंज केलं, सांगते तुम्हाला नंतर काय झालं ते.
किती खर्च?
खर्च ना, माझ्या नवऱ्याला टेस्ट लिहून दिले ते. बस का? Guys, welcome to my channel. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजचा खास व्लॉग असा आहे की आम्ही डॉक्टरकडे जाणार आहे आदित्यला घेऊन. आणि अजून असं की आमच्या शेतात मेहंदीवाले तळ बसले ते, तर मी जाणार आहे तिथे मस्त धोतर वगैरे घालून व्हिडिओ बनवायला. तिथे काय काय करते, काय मजा मस्ती करते, ते लोक मला काय बोलतात आहे आणि माझे फॅन्स आहेत की नाही, ते किती माझा व्हिडिओ कौतुकाने बघतात, हे सगळं ह्या ब्लॉगमध्ये मी घेतलेलं आहे. आणि डॉक्टरचा पण काही पार्ट घेतला आहे हॉस्पिटलमधला की आदित्यचं ऑपरेशन कधी होईल, किती तारखेला ऑपरेशनची डेट फिक्स झाली आहे आणि कधी काय होईल, हे सगळं प्रोसिजर ह्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवलं ते. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. डॅडी, डॅडी, मी कशी दिसते? डॅडी, आपल्याला काही विचारू नको.
आपल्याला काही विचारू.
डॅडी, सांगा ना कशी दिसते?
काय दिसते ते रेवानी काय ते.
चांगलं नाही दिसत? ओ डॅडी, असं काही बोलत आहे? एवढा कष्ट घेतलंय मी धोतर नेसायला.
काय म्हातारीचं कोंबडं पार गाठला
जुनीच आहे, जुनी आहे, लय घाण आहे.
ते गाणी वाचित असेल त्याचा वाट.
अ घाण नाही, वास नाही येत. <laughs> एवढं पण घाण नाहीये. बाप्पा जा तिकडं. हो, चला हो.
धोतर सुटल.
धोतर सुटलं तरी आतमध्ये घातलंय मी, ते पण इतकं लूज झालंय, नाचता नाचता गळालं नाही म्हणजे बस. चल, कसलं भारी आहे बघ बॅकग्राऊंड.
लय शहाणी. चल काठी घे.
कुठे काठी? गोंगडा त्यांच्याकडे असेल ना रे, बकरावाल्यांकडे आहे ना?
बघ की, विचार की, विचार की, नाहीतर मग हे घेऊ. ते घोंगडं लय जड असतंय, घोंगडं लय जड असतंय ते.
मस्त आहे. घोंगडा आहे का घोंगडा? आमच्याकडे रग आहे, तो लय जड आहे.
हाय हाय.
आलं का धोतर नेसता मला?
ते ते मोडचं आहे ना, ते मागून घ्यायला लागत.
हा? हा. हे का?
हा, खोचलेलं आहे का?
हा.
ते पाठी मागून घ्यायला.
नेस.
मागून आपण खोचले.
नाही पुढलं खोचा.
मला आलंच नाही. ते साडी नेसतात ना तशी नेसली मी त्याला.
दे ना.
बाबाची, आजोबाची माझ्या जुनी दे म्हटली, पर फाटलेलीच दिली आजीने.
आजोबाची.
<laughs> व्हिडिओ बनवतो बरं का आम्ही.
हा, चालेल.
तर गाईज, मी गेटअप करून आली बघा, काठीनं घोंगडचं, पण ना माझं धोतर लय फाटलेलं आहे. आता आम्ही इथून घोंगडं घेतलंय. आता बघू कसा बनतोय व्हिडिओ. नाचता तर आलं पाहिजे ना. होय रे, नाचता तर आलं पाहिजे. येईल काय?
स्टेप कशा करणार आहे ते बघ.
सगळे बघतात ते माझ्याकडे, मी स्टेपच नाही सुचवली आहे. लय होते ना व्हिडिओ काढायचा, आठ घरी तरी काही नाही येईल द्या. घरी जाऊन आणायचा कंटाळा आलाय.
आपल्या का असं ना हळदी आपल्या का नाही का ते पुढे
चांगलं कपाळ बरोबर मोठं चांगलं. हा काय असं धर.
दिसलं पाहिजे ना धनगरी आपण.
हा.
बस का,
जरा मसाला दिली आवय.
बस का?
बस.
भरलं भरलं.
हा, बरोबर बरोबर.
पूर्ण हे कर, एक साईडनच हे झालंय.
अगो बाई,
हा.
ते मगाशी माझ्या डोक्यात आलं होतं.
तुम्ही म्हंटले का नाही मग?
म्हणणार होतो मी,
हा,
आता मोबाईल मध्ये सगळे आहे त्याच्यात बघून लावायचं आणि त्याच्यात काय करायचं.
पण म्हणलं चांगलं तू खा. म्हणलं तुमचं
लागलं का?
हा.
लागलं ना?
अजून थोडं दात लागा नाही.
कुंक हय.
उद्या उद्या आले मी.
हय का? कुंकू लाव, कुंकू.
काय लागत
कुंकू नको नको, आता मी जेंट्स आहे, आता मी माणूस आहे.
हाय का?
आलो आलो.
बर,
उद्या नऊवारी साडी घालून या काटा पादराची लागली नाही का?
नऊवारी साडी नाही तुमच्याकडे आहे का?
आता आम्ही नऊवारी वाल्या बाया दिसताय का?
तुमच्याकडे कोणाकडे दिसाना?
हा, नवीन आणायला लागेल.
नवर नाही.
आजीकडून आणते, आजीकडून, आजीकडून आणते.
आजी कुठे घेऊन ये. चांगली काटा पादराची हिरवी मस्त घेऊन ये.
हिरवी नाहीये तिच्याकडं.
लाल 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 लाल
अगं विकत आण तुला व्हिडिओ काय. हा, लाल पण जमल
लाल.
आहे, लाल आहे, लाल आणते.
जमल.
<laughs> तर गाईज, मी इथं व्हिडिओ काढायला आले. मस्त बघा, आमचा सगळा धनगर परिवार आहे आणि मस्त हळद भळीत लावून आता मी फोटो काढणार आहे. व्हिडिओ काढायलाच पाहिजे होती हळद, माहिती आहे का? लक्षातच नाही आलं.
घे परत मग व्हिडिओ.
तिकडे बघा, ती आवरतंय का आवरतंय का, 70 वेळा मला आवाज देतीये. चलो, लेट होईल.
इकडे हो, तिथे गेल्यावर चल.
बाबा, 11 वाजायच्या आतमध्ये आले, नाही तर आता शिव्या खाल्ल्या असत्या मम्मीच्या.
सांग.
काठी घोंगडं नको काय?
घुंगडी नव्हती का त्यांच्याकडे?
हा, होती की, घेतली ना मग त्यांच्याकडूनच घोंगडी घेतली, भंडारा लावलाय, काठी घेतली, सगळं त्यांच्याकडून घेतलं.
बरोबर.
भंडारा लावला, भंडारा.
हो, सो गाईज, आली आहे व्हिडिओ बनवून मस्त नाचून बिचून वाड्यांपाशी. आता चाललोय आम्ही मंचरला मम्मीकडे. व्हिडिओ बनवून आले, घाम आलाय मला. आता चेंज केले आणि निघली आहे डॉक्टरकडे जायला. आधीला डॉक्टरकडे घेऊन जायचंय. तर गाईज, आम्ही हॉस्पिटलमध्ये आहोत आता डॉक्टरांना भेटायला.
सांगितले सगळं त्यांनी, क्लिअरिफिकेशन दिलंय आता.
बर,
आहे नाही.
मी इथे बोलणारच नव्हते ते. सो गाईज, सांगते तुम्हाला नंतर काय झालं ते. हाय. <laughs> सो गाईज, 14 तारखेला ॲडमिट व्हायला सांगितलं आहे, 14 जूनला आणि 15 जूनला ऑपरेशन आहे. ते म्हटले ट्राय करू की मॉर्निंगलाच करायचं आहे ऑपरेशन आणि एक 2-3 दिवस ठेवणार आहे आणि मग डिस्चार्ज करणार आहे. तर तीच इन्फॉर्मेशन वगैरे घेतली सगळी, डॉक्टरांशी बोललो वगैरे, कुठले डॉक्टर आहे, काय सर्जरीसाठी किती टक्के रिझल्ट भेटेल हे सगळं विचारलं आहे, कन्सल्ट केलं आहे डॉक्टरांनी. तर आता तेच बोलणं वगैरे करून आधी त्यामध्येच आहे, इन्शुरन्सचं बघतोय अजून, कारण पैशांचं वगैरे सगळं बघायला लागेल ना. आणि मीच आहे फक्त आधी बरोबर, आणि ऑपरेशनच्या वेळेस माझे काका येणार आहेत, बट 2-3 दिवस लागतील ते. आधीचं जर काही लागत असेल तर मला आणि आदित्यलाच बघायचं नाही, ऑलरेडी त्याचं ऑपरेशन होणार आहे म्हणजे मीच. आणि तुम्हाला माहिती आहे मी किती बालिश आहे, कसं ॲडजस्टमेंट करणार आहे मी, कसं काय करणार माहिती नाही मला, बट बघूया, सगळं ठीकच होईल तुमच्या आशीर्वादाने. काय?
ब्लड टेस्ट भरपूर आहेत, मग त्या सांगितलेत, मग ते लिहून देतात. मी म्हणलं मला कव्हरेज आहे म्हटलं तुझ्या इथं, तर म्हटलं तुझ्या इथले करून घेऊ.
हा,
मग ते पैशाचं काय
माझं 15,000चं हे
झालंय
नाही आहे अजून.
आहे ना, मग ते आता टेस्ट बघू किती किती आहेत, नंतर मग ते आपल्या क्लेममध्येच होऊन जाईल.
क्लेममध्ये होईल का?
हां, मग ते विचारतो ना तसं त्यांना,
क्लेममध्ये होत असेल तर ठीक आहे, पैसे वाचतील माझे 15,000 रुपये.
विचारतो ना. हां, लय छान आहे.
हो.
हम्म.
<laughs>
ते फी फी माझ्याकडनं घेणार नाही, तू फी द्यायची म्हणून म्हणताय, त्यासाठी बोलवलंय तुला.
कोण म्हणतंय? काय म्हंटले?
मॅडम
माझ्याकडनं फी घेणार आहे तुम्ही?
फी हिच्याकडनं घ्यायची आहे ना? बरं,
जा तिकडं.
किती खर्च येईल?
खर्च ना माझ्या नवऱ्याला टेस्ट लिहून दिल्या ते खर्च येईल 1,500 रुपये, 1,500-2,000 रुपये.
नग इथे विचारू का मग किती जाते?
का पण काय गरज आहे का?
इथे विचारू का किती जाते?
आहे, होतंय ना, करते ना मी. कशाला मेडिक्लेम मधले पैसे व्हायला घालवायचे?
रागा राग रागा रागात लय विचारतो
मी ब्लड जास्त गेला असं म्हणताय का तुम्ही?
हा,
वा रे वा, मला काही वेड लागलंय का? का पागल कुत्र्याने चावलंय मला?
असं तर नवऱ्याचं फक्त पिते ते पितीच, तसं बी काढून त्याची.
तसं नको, असं बोलून बोलूनच पिलेला आवडेल मला.
इकडे बघा, खाली काढले.
चला निघालोय आम्ही आता मेडिकलमध्ये जातो गप्पा मारायला. दिल्यात का मेडिसिन? मेडिसिन दिल्यात का? मेडिसिन नाही आहेत ना?
नाही नाही, काहीच नाही.
चला ना तरी भेटून येऊ त्यांना.
नाही, त्यांना भेटायचं नाही.
<laughs> काही माझे पप्पा पण आलेले आहेत. डॉक्टर काय नाही म्हटलं, 14ला ऍडमिट व्हायचं, 15ला ऑपरेशन.
14.
कसं ऑपरेशन करणार आहे, काय करणार आहे सगळं सांगितलं.
नेमकं काकाच्या वाटलं नेमकं वर सरकली म्हणजे काकाला म्हणा ये नाही का?
हा तुम्ही या ना पप्पा, मम्मी तुम्ही गाडीवर नाही, आपण गाडी करून येऊ.
मी येईन ना, आपण येऊ गाडी, आपण गाडी गाडी.
हा जाऊ का दादा? Bye bye. <laughs> तर काय आता आम्ही निघालो.
काय ताई राहिली म्हणते, मी राहिले.
ए काय रे?
तुम्ही राहिले होय, बाय बाय. <laughs> तर गाईज आमचं झालंय डॉक्टरला वगैरे दाखवून, आता करायची ऑपरेशनची तयारी. तर कसा वाटला ब्लॉग तुम्हाला आणि माझी मस्ती, डान्स, परत धनगराचा मळा कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून. आणि तुमचा आशीर्वाद असाच राहू द्या, तुमच्या कृपेने चांगलं ऑपरेशन होऊ द्या, सगळ्या गोष्टी व्यवस्थित होऊ द्या. आणि मला खूप आशीर्वादची गरज आहे, याला काही गरज नाही, पडून राहणार आहे बेडवर. इथं मला बघायचंय सगळं, किती टेन्शन आलंय मला.
हा की ए, घरी गेलं ना ती भांडी का ती खराब होती तेवढी इकडे वर जिन्यात नाही.
हा डॅडी, बरं बरं बरं, जिन्यात नेऊ, जिन्यात नेऊ.
तर ते त्या ह्याच्यामध्ये ती गाडी.
तर गाईज बाय बाय. माझे पप्पा गप्पा मारतात ते. तर कमेंट करून सांगा कसा वाटला ब्लॉग आणि तुमचं प्रेम आशीर्वाद असाच राहू द्या आमच्यासोबत. बाय बाय. बोक्या बाय म्हण.
Bye bye.
<laughs>